नमस्कार, मी वैशाली. साध्या सोप्या टिप्स वापरून हलक्या मऊसूत पांढऱ्या शुभ्र इडल्या कशा तयार होतील ते आज आपण बघणार आहोत. इथे आपण जाड तांदूळ घेतलेला आहे. किराणा मालाच्या दुकानात इडलीचा तांदूळ हवा आहे असं सांगितलं तर आपल्याला तो सहज मिळतो आणि हा जाड तांदूळ आपण 3 कप घेतलेला आहे. नंतर हा तांदूळ आपल्याला निवडून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि या पद्धतीने हा व्यवस्थित आपल्याला तांदूळ चोळून घ्यायचा आहे. म्हणजे तांदळावर जर का कुठली काही पावडरी लावल्या असतील तर त्या निघून जायला मदत होते. आणि एकदा स्वच्छ धुवून घेतलेल्या या तांदळामध्ये आता आपण पाणी घालायचं आहे. तांदूळ पूर्ण बुडेल आणि वर अजून पाणी शिल्लक राहिला पाहिजे इतकं पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. आणि हा तांदूळ आपल्याला पाण्यामध्ये भिजवत ठेवायचा आहे साधारणपणे 6 ते 7 तासांसाठी. नंतर इथे आपण उडदाची डाळ घेतली 1 कप आणि ही उडदाची डाळ जी आहे ही अख्खी डाळ मी वापरली आहे, याला गोटा उडीद असं म्हणतात. ती नसेल तर तुम्ही साधी डाळ वापरली तरीही चालेल. नंतर घेते अर्धा कप जाड पोहे आणि 1 टेबलस्पून साबुदाणा. गोटा उडीद आपल्याला खूपदा किराणा मालाच्या दुकानात मिळत नाही, पण डीमार्टमध्ये किंवा ऑनलाईन तुम्ही ही डाळसुद्धा मागवू शकता. पण नसेल तर मी म्हटल्याप्रमाणे साधी डाळ वापरली तरीही चालणार आहे. या तिन्ही गोष्टी मी एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत आणि आता ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे. म्हणजे हे सगळं मिळून समजा 1.5 कप आपण पकडलं तर आपल्याला ह्याच्यामध्ये 5 कप तरी पाणी घालणं गरजेचं आहे. इथं हवं असेल तर तुम्ही अगदी अर्धा टीस्पून कच्चे मेथीचे दाणेसुद्धा वापरू शकता. आणि आता झाकण ठेवून हे सुद्धा आपल्याला 6 तास भिजवत ठेवायचं आहे. आता 7 तासानंतर आपली डाळ छान अशी भिजलेली आहे आणि आपले तांदूळसुद्धा भिजले गेलेले आहेत. आता आपल्याला सगळ्यात आधी तांदूळ वाटायचे आहेत. तांदूळ वाटत असताना मी इथे आत्ता सुरुवातीला पाण्याचा वापर अजिबात करत नाहीये. सगळे तांदूळ एकदम भांड्यात फक्त घेऊ नका आणि याच तांदळातलं साधारण 1 कप पाणी मी इथे बाजूला काढलंय. तांदूळ वाटताना या पाण्याचा आपण इथे वापर करत जाणार आहोत. आणि पाणी न वाटता आत्ता आपलं मिश्रण इतपत हे जाड आहे. मी थोडंसं ह्याच्यात गरजेप्रमाणेच पाणी घालत जाणार आहे. पाणी भरपूर घालायचं नाहीये एवढं लक्षात ठेवा.
आणि हे आता आपले पूर्ण वाटून झालेले तांदूळ आहेत. याच पद्धतीने मी बाकीचे पण सगळे तांदूळ वाटून घेणार आहे. आणि हे सगळे तांदूळ वाटायला आपल्याला पाव कप पाणी इथे लागलेलं आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यात आपल्याला डाळ वाटून घ्यायची. डाळ, पोहे, साबुदाणा हेही छान भिजलेले आहेच आहेत. हे वाटताना सुद्धा आत्ता सुरुवातीला आपण अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. आणि जसे आपण तांदूळ एकदम बारीक वाटले होते तशीच डाळसुद्धा बारीक वाटून घ्यायची. आणि ही सगळी डाळ वाटण्यासाठी आपल्याला एकंदरीत पूर्ण आपण जे तांदूळ भिजवलेलं 1 कप पाणी घेतलेलं होतं तेवढं सगळं पाणी आपल्याला लागलेलं आहे. म्हणजेच डाळ आणि तांदूळ वाटण्यासाठी आपल्याला 1 कप पाण्याची गरज निर्माण झाली होती. आता डाळ आणि तांदूळ आपण जे वाटून घेतलंय ते मिश्रण असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आत्ता हे इतपत आपण घट्टसर ठेवलेलं आहे. खालपासनं वरपर्यंत ते पूर्ण नीट असं ढवळून घ्या आणि साधारणपणे 10 मिनटं तरी आपल्याला हे सगळं मिश्रण असं ढवळत राहणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्या या सगळ्या इडलीच्या मिश्रणामध्ये छान हवा भरली जाते. सुरुवातीची 5 मिनटं एका बाजूनी फेटा आणि पुढची 5 मिनटं परत दुसऱ्या बाजूनी फेटा. सुरुवातीला आपल्याला स्वतःला जाणवतं की आत्ता आपलं पीठ थोडंसं जड लागतं आपल्याला ढवळताना, पण जसं जसं आपण हे पीठ ढवळत राहू तसं तसं हे पीठ हलकं व्हायला सुरुवात होते. आणि हा जो घट्टपणापासनं हलकेपणाकडे पिठाचा झालेला प्रवास आपल्या हातांना सुद्धा अगदी व्यवस्थित जाणवतो. आता हे पीठ आपल्याला असंच ठेवायचं आहे, त्याच्यावर मी झाकण ठेवते. पण सध्या पुण्यामध्ये खूप थंडी आहे आणि त्यामुळे हे पीठ कदाचित लवकर आंबणार नाही. त्यासाठी एक जाड अशी मी बेडशीट घेतली आहे आणि त्या बेडशीटमध्ये हे पातेलं आपल्याला असं गुंडाळून ठेवायचं आहे. आणि साधारण 12 ते 13 तासानंतर आपण पीठ बघणार आहोत. आता 14 तासानंतर पीठ किती आंबलं आहे ते आपण जरा बघूया. उन्हाळा जेव्हा असतो तेव्हा खरं म्हणजे एवढा वेळसुद्धा आपलं पीठ आंबायला लागत नाही. 9 ते 10 तासामध्ये आपलं पीठ छान आंबून वर येतं. अगदी म्हणजे फसफसून पीठ वर येतं. इथे आत्ता पीठ आपलं आंबलेलं आहे, पण जसं मी म्हणते की छान असं ते आंबायला पाहिजे, ते 14 तास झाले तरीही थंडीमुळे अजून ते तेवढं आंबलेलं नाही आहे.
आणि तयार झालेलं हे इडलीचं पीठ आपण छान असं आत्ता एकजीव करून घेणार आहोत. आणि समजा या पिठाचे 3 भाग केले तर एक भाग मी आत्ता ह्यातला इथे वापरणार आहे आणि बाकीचं पीठ मी असंच बाजूला ठेवून देणार आहे. आता जेवढं पीठ मी वापरणार आहे त्याच्यामध्ये मी मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ न घालता 4 दिवस असं पीठ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. नंतर इडलीच्या स्टँडला मी असं सगळ्या वाट्यांमध्ये तेल लावून घेणार आहे आणि ही सगळ्यात तळात आपण ठेवणार आहोत ती प्लेट आहे. या ताटलीमध्ये आत्ता मी असं पीठ भरून घेतलेलं आहे. नंतर एका वाटीत मी 1 टीस्पून तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये अर्ध टीस्पून आपण इनो घातलेला आहे आणि हे मिश्रण आता एकजीव करते. इनो आणि तेल असं एकत्र मिश्रण केल्यानंतर एखाद्या मिश्रणात आपण घातलं की मग ते हळूहळू इनो आणि तेलाची रिॲक्शन होते. आणि आता हे मिश्रण आपण इडलीच्या पिठात घालणार आहोत. इनो न वापरता इडली कशी होणार आहे तेही दिसेल आणि इनो वापरून इडली कशी होते ते सुद्धा आपल्याला दिसेल. कारण खूपदा कमेंट्समध्ये असतं की आम्हाला जर का सोडा किंवा इनो वापरायचा नसेल तर चालेल का? मगाशी म्हटलं तसं हे खाली इनो न घातलेलं मिश्रण आहे. आता इडलीची प्लेट ठेवताना खाली जे इडलीचं वाटीत ज्या पीठ दिसतंय त्या वाटीवर ही 3 छिद्र येणं गरजेचं आहे. असं केल्यामुळे इडली शिजत असताना त्याला सगळ्या बाजूनी वाफ लागते आणि ती नीट शिजायला मदत होते. आणि याच पद्धतीने आता मी तिसरेसुद्धा इडलीची ताटली अशी वर ठेवली आहे आणि इडलीचं पीठ सगळ्यामध्ये घातलेलं आहे. इडलीचं पीठ वाट्यांमध्ये भरत असतानाच इकडे आपण स्टीमरमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यात आता हा इडलीचा स्टँड ठेवायचा आहे, झाकण लावायचं आहे आणि 10 ते 12 मिनटं मध्यम आचेवर हे आपल्याला इडल्या शिजवून घ्यायच्या आहेत. बारीक गॅसवर ठेवताना सुरुवातीची 5 मिनटं मात्र ज्योत मध्यम ठेवा. आता आपल्या इडल्या अगदी छान अशा फुगायला सुरुवात झालेली आहे. एक 10 ते 11 मिनटानंतर आता मी गॅस बंद केलेला आहे आणि अजून 2 मिनटं तरी आपण इडल्या अशा स्टीमरमध्ये ठेवून देणार आहोत. आता आपण इडली स्टँड बाहेर काढला आहे आणि बघूयात आता मी तुम्हाला दोन्हीही इडल्यांमधला फरक दाखवते, म्हणजे एक इनोवाली आणि एक इनो न घालता केलेली. इनो न वापरता केलेल्या इडल्या या आहेत आणि इकडे आहेत इनो वापरून केलेल्या इडल्या. आता वाटीत एका मी थोडंसं पाणी घेते, त्याच्यात एक चमचा बुडवते आणि पहिल्यांदा ह्या इनो न घातलेल्या इडल्या मी तुम्हाला काढून दाखवते.
आणि ही इडली आहे इनो वापरून केलेली इडली. दोन्ही इडल्यांमध्ये नक्कीच फरक आहे. इनो वापरलेली इडली जास्त सॉफ्ट झालेली आहे. आणि आता ही गरमागरम इडली गरमागरम सांबारासोबत आपल्याला खायची आहे. उद्याच्या भागात मी तुम्हाला सांबार आणि चटणी दाखवणार आहे. इथे आपण उद्या जो सांबार बनवणार आहोत हा सांबार कुठल्याही प्रकारची डाळ न वापरता हॉटेलच्या चवीचा सांबार बनवणार आहोत.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नमस्कार.